कसली अडचण आली तरी तुम्ही चिंता करू नका, सगळ्या अडचणी सोडवण्याचे सगळे औषधं घेऊन मी आलेलो आहे. मला आपल्याला सांगायला पहिला तर आनंद होतो की FRPचा कायदा आदरणीय मोदीजींच्या कालखंडामध्ये आला आणि FRPच्या कायद्यानं आज शेतकरी सुरक्षित झाला आहे. कारण शेतकऱ्यांची पहिली बिलं दिल्याशिवाय दुसऱ्या वर्षी कारखान्याचं लायसन रिन्युअलच होत नाही. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना मला सांगायला आनंद होतो की पूर्वी शेतकऱ्यांची अवस्था काय होती, ऊसाच्या दराच्या बाबतीत कारखाना ठरवल तो दर ते अशा पद्धतीची परिस्थिती होती, पण आता ती परिस्थिती राहिलेली नाही. FRP ठरवल्यानंतर FRP प्रमाणे ऊसाचं बिल देणं कारखान्यावर बंधनकारक आहे आणि असा एकही कारखाना जर FRP तोडून किंवा FRP न देता या जिल्ह्यामध्ये चालणार नाही. FRPची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर पोचल्याशिवाय त्याला पुन्हा पुन्हा कारखाना चालू करता येणार नाही. आपण चिंता करू नका. आणि कुठे कसंही संघटन केलं तर शेवटी कलेक्टर महोदय इथं आहेत, त्यांना अधिकार पण आहेत आणि साखर आयुक्त आहेत, सरकार आहे, आम्ही सगळेजण आहोत. त्यामुळे बिलकुल शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही, शेतकऱ्याची पिळवणूक होणार नाही याची काळजी आपण घेऊ. ऊसाचा दर FRP प्रमाणे द्यायलाच लागेल, त्यामुळे पिळवणूक होणार नाही. नाही, नोटीसचा कालावधी आहे, नोटीस कधी दिलं हे मी माहिती घेईन आणि माहिती दिल्यानंतर त्यांचं पेमेंट शेतकऱ्यांचं वेळेत गेलं पाहिजे या संदर्भात आपण बघू. शेवटी संस्था चालल्या पाहिजेत. शेतकऱ्यांचा ऊस गाळणारे कारखाने, शेवटी ऊस आहे म्हणून कारखाने आहेत आणि ऊस नसतं तर कारखाने नसते. कारखाने ऐन सीझनमध्ये कारवाई करणं कारखान्यावर आणि ऊसाचा गाळप थांबवणं हे तितकंसं संयुक्तिक नसतं. दोन्हीचा मेळ घालून आपल्याला मार्ग काढायला लागेल. कारखानाही चालला पाहिजे, ऊसही गेला पाहिजे, वेळेत ऊसही तोडला पाहिजे आणि वेळेत पेमेंटही मिळालं पाहिजे. या सगळ्या गोष्टीची काळजी करायला लागेल. त्यामुळं आपण सगळ्याची काळजी घेऊ. बिलकुल पहिला तर विषय आपण पत्रकारांच्या कॉलनी संदर्भातला, घरांच्या संदर्भातला विषय घेतला. ॲक्च्युली मला खूप काही माहिती नाही, पण मी एवढं तुम्हाला सांगेन की जर ते चालू असेल, आता मला माहिती नाही, मी आता तुमच्याशी बोलतोय, चालू असेल तर त्याला काही कमी पडणार नाही एवढी दक्षता आपण घेऊ, काळजी करायचं कारण येणार नाही. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे सुदैवानं सरकार आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय खूप पॉझिटिव्ह विचाराचे आहेत आणि काम करत असताना मार्ग काढून पुढं जाणारे मुख्यमंत्री आज आपल्यासोबत आहेत. त्यामुळं नक्की आपला अनेक दिवसांचा विषय तो मार्गी लागेल. दुसरा विषय आपण उजनीच्या पर्यटनचा विषय टनाचा विषय सांगितला. कलेक्टर महोदय खूप आग्रही आहेत, आल्यापासून अनेकदा त्यांनी माझ्याकडं तो विषय मांडलेला आहे आणि खूप चांगला असा तो उपक्रम आहे. आणि मला वाटतं कसली अडचण आली तरी तुम्ही चिंता करू नका, सगळ्या अडचणी सोडवण्याचे सगळे औषधं घेऊन मी आलेलो आहे. त्यामुळं आपण बाकीची चिंता करू नका, जी अडचण येईल ती सोडवू आणि मार्ग आपण काढू.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.